जास्त माग महाग मध्ये.
अरे बाळा तू गेलो रे.
चला, Ritu Satav ना?
हा.
हा, धरा, अभिनंदन.
कॉंग्रॅच्युलेशन बाबा.
Thank you.
तर मित्रांनो, एकदम गोंडस आहे, ते चेहरा तुम्हाला बघायला मिळेल.
तर मित्रांनो, Ritu Prasad Comedy Couple या चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. तर तुम्ही पहिली पुढची तर क्लिप बघितलीच आहे, अजून आपला थंबनेल पण बघितला आहे. तर तुम्हाला सर्वांना उत्सुकता होती, आतुरता होती की मुलगा झाला की मुलगी झाली, ही तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगायच्या होत्या. तर चला म्हणलं की बाबा माझ्याकडं उद्याचा व्हिडिओ होता, म्हणजे बेबी वेलकमचा व्हिडिओ होता, पण मी ती व्हिडिओ न सोडता पहिलं म्हणलं, कारण तर कमेंट तुमच्या भरपूर यायला लागले की दादा मुलगा झाला की मुलगी झाली सांगा. अजून एकानंतर अशी कमेंट केली ती पाक मला वाचून हसू पण येते, अजून म्हणजे कसं तरी वाटतंय. तरी म्हणतात बिग बॉसच्या विनर म्हणजे काय म्हणते, तर काय म्हणले होते घरी तू
बिग बॉस पण सस्पेन्स एवढं ठेवत नाही तेवढं तुम्ही सस्पेन्स ठेवायला लागले.
बा, असल्या कमेंट करायला लागली ती.
आणि एक जण तर म्हणतात ते की लोकांच्या पोटात दुखायला लागलं, लवकर सांगा <laughs> कमेंट करून.
नाही, रील टाकली, फोटो टाकले, सगळ्याला एकच कमेंट यायला लागली, दादा सांगा.
मला हसता पण येत नाही.
आम्ही पण व्हिडिओ टाकतो त्या खाली, सांगा ना रितू ताईला मुलगा झालाय का. मला तर स्नॅपचॅटला पण मेसेज यायला लागले, व्हॉट्सअपला मेसेज यायला लागले, इंस्टाला मेसेज यायला लागले की मुलगा झाले का मुलगी सांगा, रितू ताईला घरी आणलं का, काय झालंय काय नाही. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे आम्ही की मुलगा झालाय की मुलगी. आणि त्याच्या आधी आम्ही वेलकमचा व्हिडिओ सोडणार होता, खूप छान असं डेकोरेशन केले काय, पण तुमच्या सगळ्यांचे कमेंट बघून म्हणलं आधी तुम्हाला सांगावं नेमकं मुलगा झालाय का मुलगी, आणि नंतर वेलकमचा व्हिडिओ टाकावा.
हां, म्हणजे तुमच्यामुळं म्हणजे त्या आम्ही व्हिडिओ लेट करतोय, कारण तर पब्लिकच्या भरपूर भरपूर रिॲक्शन बघितल्या. कारण तर मला वाटत होतं की पब्लिकचं आमच्यावर प्रेम नाही, पण ह्या व्हिडिओमधनं आम्हाला कळलं की लोक काय म्हणतात, कमेंट करून आज मला लागली ती, जेवढं तुम्हाला मुलगा झाला मुलगी झाली ही तुम्हाला जेवढा आनंद आहे ना त्यापेक्षा जास्त आनंद आम्हाला आहे असं म्हणते ती. आई बघा इकडे कशी बसली. अजून भरपूर लोकांनी अशा कमेंट केली की पहिल्या व्हिडिओमध्ये काय काय केलं त्या
कमेंट अशा केलते की तुमच्या आईचा चेहऱ्याचं रिॲक्शन बघून असं वाटतंय की मुलगी झाली. पण ते कसं होतं माहिती का, ते ब्लॉगिंग मधले स्क्रीनशॉट काढलेले होते म्हणून तिचा चेहरा तसा दिसत होता. तुम्ही त्या फोटोचं काय काय कमेंट केले ते तीच
म्हणजे नाही हो, स्वतःना त्यांनी असा अंदाज बांधला की आपण त्यांना सांगावा की नाही बाबा असं असं नाही, असं असं आहे.
सांगावं. आणि ते काय झालं माहिती का, आम्ही ब्लॉगिंग व्हिडिओ मधले फोटो घेता आले नाहीत ना त्या टायमिंगला ब्लॉगिंग करताना, मग ते ब्लॉगिंग मधले स्क्रीनशॉट मारून त्यांना फोटो सोडलेले, त्यामुळे आईचा चेहरा तसा दिसतोय.
डायरेक्ट कमेंट करायला लागली ती.
त्यांनी अंदाज बांधायला लागलेत, बाबा असं म्हणल्यावर तर सांगेल
त्यामुळे आता शांत बसले. विचार पडला की काय बोलू होता.
काय बोलू का नाही, रिॲक्शन देऊ का नाही देऊ.
आम्ही म्हंटलो त्यांना तुम्ही फक्त हसा.
तर मित्रांनो आईचं रिॲक्शन बघू शकताय, अजून पण आईचं रिॲक्शन पहिल्यासारखंच आहे.
तर खरं आहे, खरं आईचं रिॲक्शन म्हणजे पहिल्यासारखंच आहे.
हा, बरोबर.
आईचं रिॲक्शन काय बदललं नाही.
हा, पण कसं आहे, त्यांच्या मनात तसं काही नाहीये, म्हणजे काय पण हो, त्यांचं तसं काय नव्हतं.
हा,
हा गैरसमज सगळ्यांना झालेला आहे.
तर चला, सांगायचं मग आता.
सांगायचं.
मागा तर ना आपण म्हणजे एवढा टाइमपास लावला की बोलायचं काम नाही.
ती म्हणतेली की ही व्हिडिओ काढण्याच्या नाही आम्हाला सांगायचं विसरून गेले, व्हिडिओ काढायला लागले की आम्हाला सांगायसाठी की मुलगा झालाय का मुलगी.
अरे काय झालं? ही कोण आले? अरे आरू रडत आली. आरू, काय झालं ग रडायला पिलू तुला? काय झालं? काय काय झालं? बरं जाऊ दे. बरं तुला मला प्रश्न विचारायचा आहे एक. इथं बस, रडू नको, रडू नको पिलं, सारखं रडत जाऊ नको. हा, वरती बस, चल वरती बस.
रडू नको.
बरं चल, तू आपल्या पब्लिकला गाणं म्हणून दाखव की एक. तू काय म्हणलेली मग मला की गाणं म्हणती म्हणून, गाणं गाणं. तर मित्रांनो आता ती राडा लागली बरं का, बघू शकता आरू आमची राडा लागली. तर मित्रांनो आता आरू आमची गाणं म्हणून दाखवणार आहे मस्तपैकी एक. आरू एक गाणं म्हणून दाखव पिलू सगळ्यांना. चला आता तिला बघा शांत झालंय. तर हा सांगायचं का मग? चला सांगून
हा,
सांगून टाक.
टाकायचं.
हा, सांगून टाक.
तर पहिलं कोण सांगणार? आता आई तू सांगणार आहे का?
पहिला आत्या सांगणार.
पहिला आरू सांगणार. आरू काय झालं, मुलगा झाला का मुलगी?
सांग लवकर आरू. मुलगी. ये
तिने कसं सांगितलं बघितलं का?
काय झालं,
आरू कसं कोजा, काय झालंय?
हा, मुलगी
काय झालंय आरू?
काय झालं?
मुलगी.
हा
चला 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 लवकर, चला चला चला.
हा.
कुठे जायचं? थांब आलो, थांब थांब, जा लवकर.
बाबाला विचारत
बाबांना, तू बाबांना पण सांगून ये लगेच येते मी. <laughs>
खरं तर आहे ना, मी जशी दवाखान्यात गेले ना, ही पोरगी लयच येड्यासारखं करायला लागली.
आरूने सांगितलं का खरं आहे का खोटं आहे?
बघा आता तुम्ही, खरंय का खोटंय?
पहिलं जर आत्याला विचारू, खरं आहे का आरूने सांगितलेलं?
खरं आहे का खोटं आहे? आरुने सांगितलेलं एकदम खरं आहे. तर मुलगी झालेली आहे, खूप भारी वाटलं. आणि तिचं welcome आम्ही कसलं भारी आणि खतरनाक केलं ना, ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉग मध्ये बघायला मिळणार आहे.
अरे तू काय म्हणायचं तुला?
हीच म्हणायचं.
तर तुम्ही सगळेजण हरलाय मित्रांनो, कारण तर भरपूर जर तुम्ही कमेंट करत होता मुलगा होणार, मुलगा होणार, मुलगा होणार, फक्त मी एकटा लास्टपर्यंत मी एकटा म्हणत होतो की मुलगी होत असती.
मुलगी होणार.
अजून मी जी म्हणतोय तीच झालं. अजून भरपूर लोक म्हणते की म्हणजे हॉस्पिटलमध्ये मला विचारलं पहिलं काय आहे तुम्हाला मुलगी, आणि दुसरं पण काय आहे? मुलगी. तर असलं हे करतात अजून मुलगीच झाली का?
हा.
अरे चूक करा नाही काय पण करा, मला झाली मी खुश आहे ना, मला जी पाहिजे होतं मी त्या गोष्टीत खुश आहे. पण तुम्ही म्हणजे या असं कशा काय करता आहे का नाही?
म्हणजे सगळ्यांना असं वाटत असतं की एक आता मुलगी झाली ना, एक मुलगा असावा, असं सगळ्यांना मनात असतं.
अरे असं वाटत असत असावा सगळ्याला वाटतं. मग ते काय काय जण
पण ते तुमचे विचार वेगळे, तुम्हाला दोन्ही मुली झाल्या तरी पण चांगलंच आहे असं आहे का नाही? पण प्रत्येकाचे विचार वेगळे असतात.
अजून आईचा चेहरा काय पडला नव्हता. आई खुश, आई तू खुश नाही का मुलगीचा?
मान काढून
हाय, खुश आहे, खुश आहे.
ए आई खुश म्हणून बोल घे, म्हणजे कसं माहिती आहे पब्लिकला वेगळं वाटतंय जरा.
अरे नाही नाही, मी खुशच झाले. मला एक सोडून दोन नाते झालेत, मला काही ही नाही, मला आनंद झालाय, उलटा चांगला आहे उलट.
अजून माझ्या घरात दुसरी भाग्यलक्ष्मी आली, पहिली लक्ष्मी होती आणि दुसरी भाग्यलक्ष्मी आली.
लक्ष्मी आली आता भाग्यलक्ष्मी.
हा,
तर त्याच्यामुळे मी म्हणजे भरपूर खुश आहे की बाबा असं काय नाही की बाबा मुलगी झाली म्हणून मी दुःखी आहे. अजून भरपूर लोक म्हणजे तुम्हाला मुलगीच झाली असेल त्याच्यामुळे तुम्ही सांगायला लाजा लागलाय. तर ही काय सुद्धा नाही.
ती तुम्हाला आता मुलगी झाल्यावर आम्ही लाजलोय का नाही लाजलोय ही तुम्ही वेलकमचा व्हिडिओ बघितल्यानंतर ठरवा, कारण की ते एवढं भारी welcome आम्ही केलेलं आहे ना बाळाचं. ते आरूच्या टायमिंगला आम्हाला एवढं जमलं नव्हतं, पण ह्या बारे ना आम्ही
अगदी त्या टायमाला टाईमच भेटला नाही आपल्याला.
हा,
टाइमच भेटला नाही. ह्या वेळेस टाइम काढून आम्ही सगळं welcome planning भरपूर केले. तुम्हाला ती व्हिडिओ बघितल्यानंतर वाटेल की आम्ही खरंच खुश आहे का नाही. ती व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कळेल आणि ती व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला मिळणारच आहे.
अजून मीही म्हणजे मुलगा झाला की मुलगी झाली का सांगत नव्हतो की मला आपल्या ऑडियन्सचं प्रेम बघायचं होतं. तर तुमचं खरंच माझ्यावर इतकं भरपूर प्रेम आहे ना की बोलायचं काम नाही. सगळी जर म्हणजे डायरेक्ट म्हणते की तुम्हाला मुलगी झाली आहे का मुलगा झाला आहे, ह्या गोष्टीचा सगळ्यात जास्त आनंद आम्हाला आहे. अजून भरपूर लोक मला रस्त्यावर पण गाठ पडले, विचारत होते मुलगा झाला का मुलगी झाली. मी त्यांना पण फक्त मी सगळ्यांना एकच उत्तर देत होतो, आपल्या यूट्यूबला लवकरच व्हिडिओ येईल आणि लवकरच बघा.
काही जणांनी फोन पण करून विचारतात.
अजून तुमच्या सगळ्यांच्या फरमाईशनंतर मी हा व्हिडिओ सोडतोय आणि वेलकमचा व्हिडिओ उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटलं मित्रांनो. ही बघा आमची आरू कशी येड्यासारखं करायला लागली. कुठे आहे आमची आरू? हो हो का हो हे असं ए पडशील का, पडशील नको.
पडेल ते.
तर काय म्हणायचं आज तुला आपल्या <laughs> काय सांगायचं आपल्या ऑडियन्सला तुला अजून काय सांगायचं आहे?
किती येड्यासारखं कर. आ? अजून काय नाही, आपला उद्याचा पण व्हिडिओ बघा तुम्ही नक्कीच.
ती जर आत्यानं सांगितलंय बाळाच्या.
हा,
हा, आम्ही सांगितलं.
हा अजून हा ती बेबी फेस रिव्हील ती राहिली की राव आपलं बेबी फेस रिव्हीलचं.
काय?
हा, ती राहिलं.
तर हा मित्रांनो, एवढ्या लवकर आम्ही बेबी फेस रिव्हील करू की नको तुम्ही कमेंट करून सांगा.
हा, नक्की कमेंट.
हा, तुम्हीच सांगा आम्हाला, आम्ही काय करू दी, दाखवू दी का नको, हे नक्की कमेंट करून ह्याच व्हिडिओ मध्ये सांगा.
तुम्ही जास्तीत जास्त कमेंट करा, मी तुमच्या कमेंटचा रिप्लाय देईल. अजून ठर
आणि त्याच्यावरनं ठरवू आम्ही, त्याच्यावरनं ठरवू की बाळाचा चेहरा तुम्हाला म्हणजे सगळ्या पब्लिकला दाखवायचा की नाही दाखवायचा.
तुम्ही फक्त म्हणा रिव्हील कधी करायचं आहे, आपण रिव्हील पण करू बाळाचा चेहरा. कारण तर भरपूर लोकांनी मला कमेंट केलं की दादा बाळाचा चेहरा आता रिव्हील करू नका, कारण तर बाळा लहान आहे ही ती म्हणून.
हा, तशा पण कमेंट आल्या.
पण तुम्ही पण सांगा म्हणजे काय विषय काय नाही, तर आपण लवकरच करू. तर पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की भेटू. पुढचा ब्लॉग बेबी वेलकमचा नक्की बघा मित्रांनो.